औंढा एकदम सुरुंग लावल्यागत केलं तुम्ही पायाखाली.
सुरुंग पायाखाली कोणी तरी
भोसले मंडळी वरची आळी.
अरे काय बोलतोय समजा ना मला काय.
अहो लय गारच झाली तुमची मिरवणूक बघून. अहो नाचणाऱ्या बाया काय नाचतील, असे नाचत होते, अख्खं गाव लोटलं होतं.
बस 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 बस.
हा बसतो बसतो. हा हा तर सांगायची गोष्ट अशी की तुमची जंक्शन मिरवणूक बघून त्या हिंदूरावाचं पित्त किती खवळलंय बघण्यासाठी वाड्यावर गेलो होतो.
हम्म काय काय म्हणतोय हिंदूराव?
नक्ष उतरलाय, पण बोलणं तरी मऊ म्हणायचं काय, घाटातल्या कर्ववाणी एकदम तिडबाज.
हम्म काय म्हण बर
काय म्हणायची भाषा, या या कानाने ऐकले.
हं बर हं.
म्हणतोय कसा डुयान डुया चालत आलेला आमचा मान आम्ही काय सोडून द्यायचं काय?
आणि हे बघण्यासाठी मी इथं आलोय का? गरीब होते म्हणून दहा पंधरा वर्ष बाहेर होतो, पण आता आलोय कमून त्यांचा मान बघण्यासाठी. काय
पण यांचा मान राखावा अशी यांची बहादुरी तरी काय?
अरे कसली बहादुरी?
मग
आमुक आमुक कुणग्याच्या पोटी जन्माला आले, बस एवढीच बहादुरी.
नाही, पण ही गोष्ट त्यांच्या हातची होती काय?
मग
का यांनी देवाला सांगितलं की आम्हाला त्यांच्या पोटी जन्माला घाला म्हणून? <laughs> नाही, अभिमान बाळगावा, पण भाषेचा जन्माचा नाही, स्वतःच्या कर्तृत्वाचा.
हो. हम्म
एवढे मोठे संस्थानिक पार लयाला गेले, त्यांच्या पुढे हे कोण?
हम्म हम्म
एकदम निघली की जंट.
आईला परताप, तुझं इंग्लिश परडे.
मग शिक्षण शिक्षण आहे, लहानपणापासून शिक्षणाचा पगडा आहे.
खरं खरं.
माझं एक शिक्षण राहू द्या, पण तुमच्या नकाची सर तरी आहे का यांना?
हम्म
मी काय म्हणतो, या वेळेला गणपती विसर्जनाला तुमचा म्हणजे खालच्या आळीचा गणपती सगळ्यात मोर मोडायचा नाही.
अरे पण त्यांचा मान. बर बर बर.
त्यांच्याकडे घराण्यातून चालत आलेली पाटीलकी असेल, पण तुम्ही पण निवडून दिलेले सरपंच आहे का नाही?
हा आणि मग
आणि पाटीलकीत राहिले का हल्ली? कांद्याच्या मुळी सारखे गल्लो गल्ली पाटील झाले. <laughs> माझं ऐकून ठेवा तुम्ही, या विसर्जनाच्या वेळेला आपण त्यांना हिसका दाखवायचा.
हे परताप ठरलं.
हा हे ठरलं एकदम.
हम्म हम्म हा उठ.
मग उठू काय? हा हे कोणाला सांगायचं नाही, नाही तर तुम्ही सांगाल मी सांगितलं म्हणून. मी तुम्हाला काय सांगितलं काय? नाही ना? हा मग उठतो आम्ही.
नाही हा उठ.
बबिता
तुझ्या आईला काय बायकोला हाक मारल्या धाक मारते. अरे वहिनी तरी म्हणे जाण.
म्हणणारच होतो, पण तुम्ही चान्सच दिला नाही म्हणायचा.
हम्म हम्म
<clears throat> Babita वहिनी म्हणलेला आहे आता.
का व?
I am is a going.
Going म्हणजे?
<laughs> कळलेलं नाही काय? आम्ही निघालो.
का हो भाऊजी, परसाद तरी खाऊन जावा की. आज गणपती आल्यात, चार मोदक खाऊन जावा. बसावायच.
मोदक, मोदकाचं नाव काढल्यावर नाही म्हणता येत नाही.
हम्म
बहिणीला माहितीये मला मोदक लहानपणापासून आवडतात.
बस बस.
आप्पासाहेब, तुमचे ते धाकटे बंधू ते दीपकराव काय शिकून आले म्हणायचे?
बीएससी झाले न काय पॉलिटिकल मेकॅनिकलचा कोर्स करून आले.
हा
परताप काय भानगड काय?
ए ते पॉलिटिकल मेकॅनिकल असतंय, लय मोठं असतंय.
बरोबर. अरे मग पुण्याच्या कारखान्यातून दोन चार कॉल आले.
येणार,
हो काय देव लावतोय कुणा ढवाता.
लावणार लावणार, नक्की दिवे लावणार.
बर
तुमचा भाऊ म्हणजे अगदी तुमच्यासारखाच आहे.
घ्या.
<laughs> अरे एवढे मोदक
का? त्याला का होतंय? खावा की.
चार घरी फिरायचंय, मग केवढे मोदक खावे लागतील, नाही तर थोड्या दिवसांनी माझी परिस्थिती मोदकासारखी होईल. <laughs> चारच घेतो फक्त.
घे घे घे.
तुम्ही घेणार नसाल?
नाही नाही.
बरं झालं. चांगलं.
मंगलमूर्ती
मोरया.
इंद्राव, प्रसाद वाटा बघू.
हा हा,
आबा, मी प्रसाद वाटणार.
जिथं तिथं तुझा हट्ट दरवाट.
हम्म.
ए, आधी मला दे.
आत्ता तुझा नाही हात? बरं घे. हम्म. आबा घ्या. आ.
गेलं सगळं बोंबला तिच्या. काय काय बघताय? कोणी पोरगी आहे काय?
नाही नाही, चंद्र बघतोय.
चंद्र बघताय. बोंबला मेला तिच्या सगळं बोंबला.
अरे नुसतं चंद्र बघतो, ओरडायला काय आलं?
हा कुठे?
काय छान दिसत बघा तो. काय छान आहे का?
या आयलं मेलं. आई साहेब, ओ वहिनी साहेब, ओ तुमच्या धाकल्या दिरानं काय पराक्रम करून ठेवल्यात बघा.
काय झालं? काय हं?
काय झालं इकडे तुम्हाला सांगतो. आई साहेब समोर चंद्र बघताय तुम्ही.
अरे पण अहो प्रताप, अहो पण मी काय, अहो, अहो,
गणपतीच्या दिवशी चंद्र बघायचं नाही एवढं कळत नाही तुम्हाला. साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही. किती वेळा सांगायचं तुम्हाला समजावून, मला काय कळत नाही.
काय हो प्रताप भाऊजी, काय झालं?
काय झालं?
अहो वहिनी, हे तुमचे दीपक भाऊजी अंगणात उभं राहून कधी न बघितल्या का टक लावून चांद बघित होत.
हा, हो काय सांगताय काय?
आता मग काय खोटं सांगतो का काय?
मग तुम्ही बी बघितलं सा?
मग नाही, मी नाही बघितला, यानं बघितला.
हम्म,
मी यांना विचारलं काय चाललंय दीपक राव, तर म्हणे चांद बघतोय. आणि मग मला सांगतायत कसे कशी चंद्रकोर छान दिसते नाही, बघत राहावं. हे
खरंच सांगतो वहिनी, चंद्र इतका सुंदर दिसत होता म्हणून बघत होतो मी.
घे.
काय म्हणावं भाऊजी तुम्हाला?
हा
अहो आज गणेश चतुर्थी आहे ना मग?
नाही काय
मग काय झालं गणेश चतुर्थीला चंद्र पाहिला तर?
आता
वर आणि आम्हालाच विचारते सवय. अहो आज चांद बघायचा नसतोय.
कर घ्या आता.
काय झालं ग? कुणी बघितला चांद?
आता कुणी काय, दीपक भाऊजीनीच की.
का रे बाबा?
हं?
हं, तो आणि कसा दिसला तुला?
दिसतोय कुठला? मुद्दाम बघितला असं दिसतोय होय.
अरे आधीच काय आपल्या वाईटावर कमी लोक आहेत वय.
मग वरच्या आळीतले लोक तर टपून बसलेत आपल्यावर डोळ्यात तेल घालून. आपण कधी चांद बघतोय आणि ते कधी झडप घालतायत.
काय रे, काय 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 भानगड काय?
अरे आपल्या दीपकने चांद बघितला म्हणून.
काय रे दीपक, आज चांद बघितलं?
होय दादा.
हे बघ, हे बघ, त्याला कोणाच्या तरी घरावर दगड मारायला सांग, नाहीतर येऊ नये तो चोरीचा आळ येईल आपल्यावर.
काय झालं? अगं आई, याला काही शास्त्राचा आधार आहे का? या सगळ्या वेडगळ कल्पना आहेत.
काय येरगळ कल्पना? अरे पिढ्यान पिढ्या चालत आलं ते काय उगाच होय? ते काय नाही, बघ कुणाच्या तरी घरात दगड मार, चार शिव्या खा, त्याशिवाय हाल चुकायचा नाही आणि मला बी झोप लागायची नाही.
हम्म. आई काय म्हणती?
हो पण दादा, आता वेडासारखं कुणाच्या घरावर दगड मारू?
कुणाच्याही मार बिघडलं कुठं?
कुणाच्या बी कशाला, दगड मारण्यासारखं एक चांगलं घर आहे आपल्याकडं.
होय,
दगड पण मारता येतील आणि शिव्या बी खाता येतील.
काय म्हणतोस?
दगडच मारायचं झालं तर हिंदूरावाचं घर काय वाईट आहे.
जकाच
तोपच गोळा मारल्यासारखा दगड मारू सटाटा.
आणि त्यांनी विचारलं का रे बाब, त्यांना सांगायचं मान चालत येतो, ही परंपरा का नाही चालवायची?
करेक्ट आहे, एकदम करेक्ट आहे. हे चल, तुला एवढे मोठे मोठे दगड देतो, पहिल्या झटक्यात टाळकं फुटलं पाहिजे.
होय होय, जा बाबा.
चल.
चल चल चल.
हे बरे, कोणाला सांगायचं नाही, नाही तर लोक म्हणतील मी तुला सांगितलं दगड मारायला.
हम्म हम्म
मी तुला काय सांगितलं काय?
हो
पहिला दगड तुझ्या टाळक्यात हाणीन, नाही म्हण.
नाही.
चल
वहिनी, ए वहिनी.
काय दिवाण साहेब?
अगं आपण पत्रावर कपडे वाळत घातले पण आणायचे विसरलो.
अगो बाई, खरंच की जरा उघडी पडली होती, कवा पाऊस येईल त्याचा नेम नाही.
हं.
जावा लवकर कपडे काढून घेऊन या.
हा आणते.
आणि हे बघा, चुकून चांद बक्षीला
आ अय्या होय की,
बघू नका.
नाही बघणार.
दीपकराव, हे घर लय चांगलं आहे. हे हे दगड घ्या, दहा तोट खाऊन हाना. बर, कौलं फुटली पाहिजेत. एखाद्याचं टक्कुरं फुटलं तरी हरकत नाही, पण शिव्या खाल्ल्याशिवाय इथून जायचाच नाही. अरे तुझ्या आईला लय फास्ट माणूस आहे, चान्सच देत नाही.
दगड आता हा दगड मारतोय. मेला कोण म्हणायचं यो? ए मेल्या, काय करू? ए मेल्या, कोण आहेस रे तू? मेल्या हलकटा, दगड मारतोय. मेल्या तुला कळत नाही दुसऱ्याच्या घरात दगड मारतोय. आता थांबतच नाही. थांब, तुला दाखवते चिंगा. दादा, ए दादा, आ तो बघ, तो दगड, आ तो बघ, तो दगड मारायला लागलाय.
काय झालं? कोण आहे ते?
आ
कोण तू? अरे अरे हेच शिकायला कॉलेजात गेलायस का? थांब भडव्या, ए थांब, पळतोस कुठं?
तो चालेल.
थांब, तुला धावतो माझा नमुना. आईला दगड मार,
थांब थांब, जाऊ नको. मेल्या शिकला सवरला दुसऱ्यांच्या घरात दगड मारतोय.
शाईला याला धावतो इंगा.
थांब इंद्र, काय करतोस ते?
आबा आता तुम्ही मध्ये पडू नका. आमच्या घरावर दगड मारतो येऊ. कुणाचं घर वाटलं याला हे?
अरे त्यांनी चांद बघितलं असेल, मारले असतील चार दगड.
पण आमच्याच घरावर तसं नव्ह आबा.
का आपण माणसात नाही? अरे काय तसं ना मग? हे बघ, गावात राहायचं तर गावचे रीतिरिवाज सगळ्यांनी पाळायचे असतात, नाहीतर आपण गावात राहू नये, जंगलात जाऊन राहावं.
हम्म
रागावर पोरा, रागावर. अरे आज गणेश चतुर्थी, हे चालत आलेले रीतिरिवाज आहेत.
आबा मध्ये पडलं म्हणून सुटलाच कबरू, पण कधीतरी येळ आल्याशिवाय राहणार नाही.
ए दादा, निसटला तुझ्या तावडीत ना?
विचारू नकोस.
नको.
नको म्हटलं ना.
अरे पण.
जिथं तिथं आबा मध्ये पडत्यात, जिथं तिथं.